नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला आहे. या अभिनेत्रीच्या निधनामुळे मराठी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचे दुःखद निधन झाले आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय चौऱ्याण्णव इतके होते. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रेमाजी या फक्त अभिनेत्रीच नव्हे तर एक उत्तम शिक्षिका, लेखिका व दिग्दर्शिका देखील होत्या. दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे या प्रेमाजी यांच्या बहीण होत्या. चले जाव या भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत देखील त्या सहभागी झाल्या होत्या. स्पेशल छब्बीस, माझे मन तुझे झाले, बेट, सावित्री बानो, गंध, मनन, प्रपंच अशा सुप्रसिद्ध चित्रपट व मालिकेतून त्यांनी काम केले. त्यांची मुलगी क्षमा साखरदांडे ही मराठी नाट्यक्षेत्रात काम करते. प्रेमाजी यांच्या निधनामुळे अनेक कलाकारांनी तसेच चाहत्यांनी शोककळा व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.